दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
उबाठा पक्षाचे संजय राऊत यांनी जेव्हा आपले महाविकास आघाडीचे सरकार राज्यात येईल तेव्हा माझी लाडकी बहीण योजना बंद करू असे केलेले वक्तव्य राज्यातील महिला भगिनींनी काळजीपूर्वक ऐकले पाहिजे. महायुतीचे सरकार लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना आर्थिक सक्षम करू पाहत आहे. मात्र या राज्यात चुकून जर महाविकास आघाडीचे सरकार आले तर ही योजना बंद करण्याची मानसिकता महाविकास आघाडीतील राजकीय पक्षांची आहे. तेच संजय राऊत हे स्पष्ट शब्दात बोलले आहेत. राज्यात काही चांगले होत असेल, आर्थिक उन्नती होत असेल तर महाविकास आघाडीच्या नेत्यांना ते बघवत नाही. त्यांना पोटशूल उठतो आणि त्यामुळेच लाडकी बहीण योजनेवर टीका केली जात आहे. याचा विचार जनतेने व माता भगिनींनी करावा असे आवाहन भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केले. महाराष्ट्रात आमच्या महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजना ही माता भगिनींच्या आर्थिक उन्नतीसाठी आणलेली अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना अंमलात आणल्यानंतर विरोधकांमध्ये पोटशूळ निर्माण झाला आहे. उद्धव ठाकरे यांचा उबाठा पक्ष, नाना पटोले यांचा काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी असे सर्वच पक्ष आणि त्यांचे नेते सातत्याने या योजनेवर टीका करत आहेत. आता तर उबाठाचे संजय राऊत यांनी जेव्हा कधी महाविकास आघाडीचे सरकार येईल त्यावेळी माझी लाडकी बहीण योजना बंद करणार अशी घोषणा केलेली आहे. यातूनच महाविकास आघाडीचे नेते आणि पक्षाची मानसिकता दिसून येते. राज्यातील माता भगिनी या महाविकास आघाडीच्या अशा वृत्तीचा निश्चितपणे काळजीपूर्वक विचार करून निर्णय घेतील असा विश्वास भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला.
कणकवली येथे ओम गणेश निवासस्थानी आयोजित इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकार परिषदेत आमदार नितेश राणे बोलत होते. यावेळी त्यांनी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर सरकारविरोधी महाविकास आघाडीतील पक्षांची या योजनेवर होणारी टीका ही सर्वसामान्य महिलांच्या विकासावर आणि उन्नतीला रोखणारी असल्याचे दाखवून दिले आहे. महाराष्ट्रातील जनतेचे चांगले होत असेल, माता भगिनींची आर्थिक उन्नती होत असेल तर ही गोष्ट या महाविकास आघाडीच्या नेत्यांना पाहवत नाही आणि म्हणूनच अशा पद्धतीची वक्तव्ये ते करत असल्याची टीका नितेश राणे यांनी केली. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
लाडली बहीण बहीण योजना ही महायुती सरकारची अतिशय महत्वाकांक्षी आणि लोकप्रिय योजना होत चाललेली आहे. राज्यातल्या माता भगिनींना खऱ्या अर्थाने आधार देणारी ही योजना आहे आणि जेव्हापासून ही योजना जाहीर झालेली आहे तेव्हापासून महाविकास आघाडीचे सर्वच पक्ष ह्यांना पोटशूळ उठलेला आहे, पोटात दुखायला लागलेला आहे.
राज्यातल्या माता भगिनींना भलं होत आहे, आर्थिक सक्षम त्या होत आहेत, हे त्यांना बघवत नाहीये. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे जे असतील, नाना पटोले असतील, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, सातत्याने या योजनावर टीका करण्याचं काम सुरू आहे. आजही सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी आमचं सरकार आल्यावर ही योजना बंद करू अशा पद्धतीचं वाक्य त्या पत्रकार परिषदेमध्ये वापरलेलं आहे. हे राज्यातल्या माता भगिनींनी अतिशय काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे की आमचं एका बाजूला आमचं महायुतीचं सरकार लाडली बहीण योजना आणून आपल्याला आर्थिक सक्षम करू पाहत आहे, पण चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपल्याला आर्थिक सक्षम करणारी ही योजना महाविकास आघाडीचं सरकार बंद करेल अशा पद्धतीची मानसिकता या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींची आहे. या गोष्टीची दखल राज्यातल्या माता भगिनींनी घ्यावी ह्या ही मी त्यांना विनंती करतो. कुठल्याही गोष्टी अगर राज्यात काय चांगलं होत असेल पण ते ह्याला बघवत नाही. आदरणीय मोदीजी आणि आदरणीय अमित शाह यांना अमित शहाजींना महाराष्ट्राचे शत्रू म्हणायचं आणि महाराष्ट्रातल्या माता भगिनींचं काहीतरी चांगलं होत असेल तर आम्ही ती सत्तेत आल्यावर योजनाच बंद करू अशा पद्धतीची मानसिकता आणि उद्दिष्ट अगर महाविकास आघाडीचं असेल तर राज्यातल्या माता भगिनींनी ह्याबद्दल विचार करावा, हेच या निमित्ताने मी विनंती करेन. केंद्रातला आमचा एनडीएचं सरकार हे खंडणी देऊन सत्तेमध्ये आहे. मोदीजींना आज स्पष्ट बहुमत नाही आहे. मोदीजी स्वतःच्या ताकदीवर पंतप्रधान झालेले नाही आहेत. बोलणारा संजय राजाराम राऊत ज्याचा कामगार आहे, त्याचा मालक उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले हे स्वतःच्या पक्षाच्या ताकदीवर झाले होते का? त्यांनी राज्यात एकशे पंचेचाळीस पेक्षा जास्त आमदार स्वतःच्या ताकदीवर आणले होते का? तेव्हाही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या ताकदीवर किंवा भारतीय जनता पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून सत्तेमध्ये आले, बेईमानी करून सत्तेमध्ये आले, स्वतःचे आमदार टिकू शकले नाही आणि केंद्रातल्या आमच्या भक्कम अशा सरकारवर नावं ठेवण्याची हिंमत हा संजय राजाराम राऊत जे करतोय तर म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, स्वतःची लायकी ओळखावी. तुमची स्ट्राईक तुमचा स्ट्राईक रेट लोकसभेमध्ये काय होता? एकवीस लढवले आहेत, नऊ जिंकून आलेले आहेत, म्हणून लायकीप्रमाणे बोलावं, एवढं त्या निमित्ताने सांगितलं.
साहेब, लोकसभा निवडणुकीला भाजपसोबत असणारे राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष मनसे यांनी काल राज ठाकरे यांनी काल स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेले आहेत. कसं पाहताय याकडे?
बघा, प्रत्येक पक्षाला आपला आपल्या निर्णय घेण्याचा अधिकार आहे. राजसाहेबांचं भाषण मी शिवाजी पार्कचं आवर्जून ऐकलेलं. आदरणीय मोदीजींना त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला. आता काल त्यांनी घोषणा केलेली आहे. मला असं वाटतं त्यांनी आपल्या पक्षाबद्दल भूमिका घेतली असेल तरी येणाऱ्या काळासाठी थोडा वेळ थांबू, वेट अँड वॉच करू पुढे काय काय होतं.
यावरून संजय राऊत असं म्हणतायत की लोकसभेला एक भूमिका आणि महिन्याभरात दुसरी भूमिका ही कोणाला तरी कुठल्या तरी पक्षाला मदत करण्याची भूमिका आहे.
मग हिंदुत्वाबद्दल जे ह्यांनी डबल ढोलकीपणा करतात, कधी हिंदुत्वाची बाजू घेतात, कधी हिंदुत्वाच्या विरोधात काम करतात, मग ह्याबद्दल पण संजय राजाराम राऊतनी कधीतरी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट करावी ना. दुसऱ्यांना डबल ढोलकी बोलण्या अगोदर तुमची भूमिका दोन हजार एकोणीसच्या अगोदर काय होती विधानसभेच्या आणि दोन हजार एकोणीसच्या नंतर तुम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी बिस्किट फेकल्यानंतर तुमची काय अवस्था झाली, या ह्याबद्दल पहिला भूमिका स्पष्ट करा आणि मग दुसऱ्यांवर टीका करा.
तर संजय राऊत असं म्हणतायत की पुराशी सामना करायला बिहारला अठरा हजार कोटी, महाराष्ट्राचा पूर दिसत नाही का? किमान एक हजार कोटी तरी द्यायचे होते.
म्हणून मी त्या दिवशी माझ्या पत्रकार परिषदेला सांगितलं, शाळेतल्या वर्गातल्या सर्व ढ विद्यार्थीला अगर अर्थसंकल्प समजवायला सांगितलं तर मग अशा पद्धतीचे वाक्य येतात. नेमकं महाराष्ट्राला काय मिळालं आहे अर्थसंकल्पामध्ये हे ज्याला कळलंच नाही, समजून घ्यायचंच नाही, त्यांनी ह्या पद्धती तोच हा पद्धतीचं वाक्य करू बोलू शकतो. मुळामध्ये महाराष्ट्राला काय काय मिळालेलं आहे त्याबद्दल अगर माहिती घ्यायची असेल तर मोबाईलवर तरी आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींची पत्रकार परिषद बघ लपून सामन्याच्या कोपऱ्यातला जाऊन, तर तुला कळेल अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातला किती भरभरून मिळालेला आहे हे थोडं कळेल.
विरोधी पक्षाच्या नेत्यांचे फोन रेकॉर्ड करा, लोकांना ब्लॅकमेल करा, हीच भाजपची नीती. आमचे फोन चोरून ऐकणाऱ्या अधिकाऱ्याला फडणवीसांनी महासंचालक बनवलं, त्यांच्याकडून काय अपेक्षा, असं संजय राऊत म्हणतायत.
महाविकास आघाडीच्या टायमा काळात विरोधकांच्या नावाने काय सत्यनारायणाची पूजा घालायची काय लोक? प्रत्येक विरोधकांच्या मागे खोट्या केसेस टाकणं, मातोश्रीच्या कुठल्या माळ्यावर कुठले हॅकर बसून कोण विरोधकांचे फोन टॅप करायचे ह्याची माहिती मग राज्याला आम्ही द्यायचे का द्यायचं का? मातोश्रीची कुठली वहिनी बसून विरोधकांचे फोन टॅपिंगसाठी हॅकरना पैसे द्यायची ह्याची पण थोडी माहिती द्यायची का? म्हणून स्वतःच्या बुडाखाली किती आग लागली ते बघा आणि मग दुसऱ्यांवर आरोप करा.
देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या टोळीनं महाराष्ट्राचं राजकीय अधपतन केलं. महाराष्ट्रालाही नॉन बायोलॉजिकल गृहमंत्री मिळाले असं संजय राऊत म्हणतात.
दोन हजार एकोणीसच्या नंतर खऱ्या अर्थाने ज्यावेळी उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाची साथ सोडली, महाराष्ट्राच्या जनतेने दिलेल्या कौलाच्या विरोधात गेले, तेव्हापासूनच महाराष्ट्राच्या राजकारणाची अधोगती व्हायला सुरुवात झालेली आहे. हा? आणि बायोलॉजिकल नॉन बायोलॉजिकलची अगर यादी काढायची असेल तर मग संजय राजाराम राऊतची ज्या दिवशी नॉन बायोलॉजिकल आणि बायोलॉजिकलची यादी आम्ही प्रकाशित करू ना, घरातले पण तुला चपला मारून बाहेर फेकून देतील, ह्या गोष्टीची काळजी घे. म्हणून बायोलॉजिकल नॉन बायोलॉजिकल बोलण्याची हिंमत पण संजय राजाराम राऊतनी बोलू नये, कारण का त्याचे बायोलॉजिकल कुठे कुठे राज्यामध्ये फिरतायत, मग फोटो सकट आम्ही जाहीर करू. आणि नेमका हा पवारांचा नॉन बायोलॉजिकल आहे की आता दहा जनपदचा बायोलॉजिकल आहे, ह्याचं पण थोडं उत्तर संजय राजाराम राऊतनी स्वतःच द्यावं.
विरोधक येत नसतील तर ठीक आहे, सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी आणि मराठ्यांना आरक्षण द्यावं, जरांगे पाटील.
विरोधकांची भूमिका ह्याबद्दल महत्वाची आहे ना, कारण का सर्व पक्ष मराठा आरक्षण द्यायचं असेल तर राज्यातल्या प्रत्येक पक्षाने आपली भूमिका जाहीर करावी असं आम्ही वारंवार सांगतोय. राज्य सरकार हे मराठा आरक्षणाबद्दल सकारात्मक आहे हे पहिल्यापासून सांगतोय, पण नाना पटोलेजी असतील, काँग्रेस असेल, उबाठा असेल, उद्धव ठाकरेजी असतील, शरद पवार ची राष्ट्रवादी असेल, ह्यांना स्वतंत्र आरक्षण हवंय की ओबीसीतून आरक्षण हवंय, ही भूमिका स्पष्ट झाली पाहिजे ना. कारण का सर्व पक्ष बैठकीमध्ये अगर हे येत नसतील तर आम्हा लोकांना भूमिका राज्याला आणि मराठा समाजाला कळली पाहिजे आणि ते विचारण्याची हिंमत जरांगे पाटलांनी दाखवली पाहिजे. शिंदे साहेबांची शिवसेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांची असो किंवा भारतीय जनता पक्ष असो, आमची मराठा आरक्षणाबद्दल पहिल्या दिवसापासून स्पष्ट भूमिका आहे. पण महाविकास आघाडीची मराठा आरक्षणाबद्दल काय भूमिका आहे? कारण का त्यांचा प्रत्येक खासदार हा आम्हाला स्वतंत्र आरक्षण पाहिजे अशीच भूमिका लोकसभेमध्ये मांडतोय. पवार साहेबांचे जुने व्हिडिओ शंभर तरी आम्ही दाखवू शकतो जिथे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे ओबीसीच्या आरक्षणाला हात न लावता मराठा आरक्षणा मराठ्यांना आरक्षण द्यावं.
तर जरांगे पाटीलजी जरांगे पाटील हे पवार साहेबांना भूमिका विचारण्याची हिंमत ठेवणार का? जसं देवेंद्र फडणवीसजींवर टीका करतात तसं पवार साहेबांना एकदा तरी विचारण्याची हिंमत करा की तुम्हाला स्वतंत्र आरक्षण पाहिजे की ओबीसीतून आरक्षण पाहिजे, मग आम्ही तुमचा जाहीर सत्कार, नागरी सत्कार करू सिंधुदुर्गामध्ये आणून.